आता गॅस लावून झाला, हाताला लागलं गॅस.
दाखवा दाखवा त्याला, दाखवा, बघू दे पण कुठं लागलं.
नाही, ते थोडंसंच होतं. नाही, हे नाही, जखम नाही झाली. आता लागलं ते लागलं, हे अंगठा पूर्ण हे झाला बघ.
खाणं बस झालं आणि Diet करा आता, लाज वाटत आहे थोडीफार.
गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवरती आणि सगळ्यांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आहे प्रियाचा मेकअप. ॲक्च्युली संक्रांतीचा शूट करायचा आहे आपल्याला आणि माझं पण थोडंसं त्याच्यामध्ये शूट होऊन जाईल. मी आता आंघोळीला चाललो होतो, म्हटलं पहिले ब्लॉग स्टार्ट करून देऊया आणि मग आपल्या दिवसाची सुरुवात करूया. तर नेहमीप्रमाणे प्रियाचा मेकअप करण्यासाठी गरिमाला आम्ही बोलवलेला आहे आणि त्याच्यासोबतच व्हिडिओग्राफीसाठी आम्ही दीपला बोलवलेला आहे. सो आज आपल्याला एक स्पेशल लुक करायचा आहे प्रियाचा आणि बाळाचा आणि माझा. तर बाळाची पहिली संक्रांत आहे आणि बाळाचा जो पहिल्या महिन्याचा फोटोशूट आहे तो सुद्धा आपला झाला नव्हता, तो म्हणजे ते राहूनच गेलं होतं. प्रियाच्या कंडिशनमुळे आपल्याला कसं जास्त तेव्हा सुरुवातीला ट्रॅव्हल करता येत नव्हतं, बट आता म्हटलं पहिली संक्रांत आहे, एक मोका पण आहे आणि त्या मोक्यामध्ये आपण चौका मारून देऊ. तर आज फोटोशूट करायचा आहे. नवीन ड्रेस बाळासाठी घेतला आहे आणि प्रियाचा पण एकदम मस्त लुक करणार आहे. तिने रील्स वगैरे पण नवीन शूट करतोय. सो चला व्हिडिओ स्टार्ट करूया. सगळ्यात पहिले मी आंघोळ करून येतो आणि मग तुम्हाला भेटतो. आता हे रील बनवतायत एक प्रिया, काय म्हणतात त्याला, ट्रान्झिशन रील बनवतायत ना.
एक सेकंड, एक सेकंड. वापस वापस, one more, one more, one more,
हाँ,
one more. एक सेकंड, मुझे कॉर्नर.
माझ्यासाठी ट्रान्झिशन रील शोधून ठेवा
आ रहा है क्या?
ओके
सगळ्यांना सांगितलं का मला सांगितलं?
तुम्हाला.
Okay, ready.
हाँ, ऐसा ना।
हम्म.
फिर फिर यहाँ से चेंज, इसके बाद से चेंज ना।
ऐसा करने का तुम
हाँ, तू पीछे मुड़ के थोड़ा स्पेस वो ले, टाइम ले.
थोडा गॅप ले, गॅप.
हाँ, फटफट नहीं करना तेरे को.
हां, ऐसे
वापस।
Wait, lighting. Okay, 1 2 3 go.
झालंय का?
इसको कैसे करती?
धार होतंय का बरोबर?
मुझे पहले कैमरा में रिएक्शन देना चाहिए ना।
ये फुल चैनल. हाँ
सगळे काम एक साथ निघाले तर लाईट खराब झाले आहेत ना माझे. तर लाईट हे बघा, माझे वायरमॅन आले आणि त्यांना लाईट, अरे कॅमेरा खूपच खराब झाला.
अच्छा हाँ.
बरं झालं सिलेंडर गॅस काढलं.
मग एकदाच सगळे कामं करून घेतो ना. तर गॅस पण बोल,
पटकन ऐका प्रीतू जरा माझं पहिले. याला घ्या तुम्ही, मी याची पेज बनवते, मग तुम्ही याला खाऊ घाला आणि खाल्ल्यानंतर याला पुसून काढा व्यवस्थित आणि मग ते कपडे घाला.
माझा अवतार सगळा खराब आहे प्रिया. आता
तुम्ही आंघोळ करायची नाही, खेळेपर्यंत आंघोळ करा. तू तोपर्यंत <laughs> डेकोरेशन कर आपलं याचं कशाचा संक्रांतीचा.
आमचा व्हिडिओग्राफर आहे, त्याला डेकोरेशन करायला लागतं. <laughs> घरी मला काही काम येतं ते
घरी मग माझा मेकअप करते ना.
चांगली गंमत आहे तुझी.
हा, तू डेकोरेशन कर.
सगळ्यांना काम वाटून दे.
मग याला खाऊन घात खाल झालं ना, त्याची ज्वेलरी, त्या ज्वेलरीचा एक शूट घ्या कॅमेरामध्ये आणि मग याला ड्रेस घाला आणि मग फायनल लुक याचा दाखवा.
हा, आणि मी आंघोळ कधी करू याच्यात?
माझा मेकअप होईपर्यंत हे सगळं तुमचं काम झालं पाहिजे, म्हणजे मग मी मोकळी माझा व्हिडिओ बनवायला.
फक्त स्वतःच पाहते, चांगली गंमत आहे.
फॅन करू का तुझं?
हे बघा, लाइटिंगचं काम चालू आहे आता. ते काहीतरी माझं आहे ना शॉर्ट सर्किट झालेलं वाटतं बरं का चेतन भाऊ, कारण आहे ना पहिले हे दोन बंद पडले, नंतर हा एक बंद पडला.
ओके, एकाच वेळेस बंद पडलाय की?
नाही, हे आहे ना जरी 15-20 दिवसा अगोदर आणि हा 2 दिवसा अगोदर. मग काही फॉल्ट तर नसेल ना वायरिंगमध्ये?
फॉल्ट तर नाही, फॉल्ट असतं तर MCB तुमचं चेक करून.
सगळं हा MCB आहे, ते आहे.
बहुत डिफिकल्ट हुआ.
अरे बस ना बाई, हे असं.
हात कळलं ना, हात करायचं ना मला. वेड आहे का तुम्ही थोडीशी?
फिर से एक टेक.
परत परत परत.
आमचं ट्रान्झिशन व्हिडिओ चालू आहे, थोडा फनी.
जाम मेहनत करायला लावते एकासारखं.
हा, चला, रेडी का?
चालेल, 1 2 3 रेडी.
अरे येडी, लई येडी पोरगी.
तुम्ही पाडायचं ना खाली.
मी पाडायचं नाही, तू हातावर नाही देणार माझ्या.
थांबा मी.
खाली टाकायचं. हा, चला, ready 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 ready, sorry.
हा, तुला असं वाटलं मी दुसरा हात धरलाय.
थोड़ा पॉज पॉज देके धीरे.
थांबा एक सेकंड.
हा, पॉज दे, थोडेसे गॅप घे, येऊन उभी राह पहिले.
हा, थोडं थांबा.
हा, ठीक आहे, चला.
रेडी?
हा, रेडी.
रेडी.
ओके.
झालं का? बरोबर आलं.
हा, एकदम परफेक्ट.
बर,
झाली का तयारी?
हे बघा, बाळाचं असं करायचं प्रीतू.
वाव, हे मस्त आहे.
ग्रीन धोती मागवली म्हणून मी त्यासाठी. तर माझं होईपर्यंत तुम्ही पटकन करा ना, मी तेच म्हणते तुम्हाला. पटकन आंघोळीला किती वेळ लावतात?
आता गॅस लावून झाला, हाताला लागलं गॅस.
दाखवा दाखवा त्याला, दाखवा, बघू दे पण कुठं लागलं.
नाही, ते थोडंसंच होतं. नाही, हे नाही, जखम नाही झाली. आता लागलं ते लागलं, हे अंगठा पूर्ण हे झाला बघ, ते अडकलं होतं तिथं.
चेपला का?
नाही
डोळे कसे, बापरे.
अगं, मग तयारी दाखवते ना, काय काय तयारी करते तू.
पण आम्ही ज्वेलरी मागवली आहे आणि डेकोरेशन झालंय अर्ध्यापासून पूर्ण.
बघ, असं गोल करू का अजून छोटा करायचं?
तसं गोल नाही प्रीतू, लहान करा आणि तो झोपला पाहिजे त्याच्यामध्ये, असं करायचंय.
जे झोपायचं तुला बाबुडी, बाबुडी तुला उठवायचंय.
हा, उठवा त्याला, गोल करा.
चला तुम्ही डिस्टर्ब.
एक साइड गोल झाली ना तरी चालन. काहीच येत नाही बघा त्याच्यामध्ये.
ए तू कर बरं प्रिया, कर तू, काहीच येत नाही.
हे असं लावू
गोल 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 कसं करू? गोल करायचं. ये उठ, ये तू, ये धर कर.
आता मी माझा मेकअप करू का हे करू?
नाही नाही, ते करून दाखव मला. अरे देवा, अरे मी असंच गोल केला होता प्रिया.
याच्यावरून ब्लॅक कर्टन. इथं बाळाला झोपवायचा. कुठे ब्लॅक एक्झाम्पल हे ठेवते मी.
हा, एक्झाम्पल ठेव.
उलट टाकू काय? उलट टाकते ना त्याला टोच. टाकायची त्याला.
धर.
दे ना बाळाला. अरे बापरे, प्रीत हे याच्यात.
बापरे, असा कृष्ण का नाही आहे काय?
असं नाही, असं नाही, तू थांब रे.
अरे तेव्हा काय हाल चालले का माझ्या बाळाचे?
ए, थांब रे पिल्लू, असं बस, असं बस.
तेव्हा त्याला रडवलंच तू प्रिया डायरेक्ट आता.
थोडं एक होल पाहिजे ना, असं असं गोल पाहिजे, असं गोल पाहिजे.
हा, राहुल थांबा, मी करतो ते खालती.
तो बरोबर करा तुम्ही उचला त्याला आता बाळाला.
काय रे हिरो, <laughs> दिला त्याला ठेवून चालले तुम्ही बाबी निघून. तेव्हा ए काय काय बाई,
झालं माझं काम.
गॅस चालू झालाय बरं का.
त्याला पीठ टाक. सॉरी, ते नका घेऊ, हा. प्रीतू.
हो हो, ऐकलं मी. पतंग पकडली. अरे बापरे, अरे बापरे,
<laughs> पाहिजे त्याला ब्लू ब्लू. हे बघ पतंग.
पतंग आणली बाळाला, पतंग.
उठायला ट्राय कर.
उठायचंय त्याला. हा,
तू चालू केलं ना? असं पाहिजे गोल.
पण तसं ते गोल नाही होत ना, ते जरा जास्त मोठं बनवायला लागेल.
ते आपलं हे नाही होत. बघा, आमच्या कोकोची तयारी झाली.
तुला मग ते थोडंसं गोल राऊंड नाही बनवता येणार?
कोकोला मस्त आम्ही बघा ब्लॅक ब्लॅक धोतर
थोडा गोल राऊंड
झाला.
टाकलाय. कोको, अजून मेकअप बाकी आहे तुमच्या.
खाली
कसं वाटतंय, कसं वाटतंय? खुश झाले तुम्ही?
घ्या तर व्हिडिओ घेतली.
खुश झाले, खुश झाले तुम्ही? देख, मी पकडतो, थांबा.
हे पकडा पकडा.
तुम्ही हसव प्रीतू त्याला.
काय झालं कोको?
कोणते सॉफ्ट लाईट ते हार्ड कोणतं सॉफ्ट वाला पाहिजे.
कोको आरामात झोपले आमचे. माही, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
हे हे ठेवायला लागेल आपल्याला मध्ये असं.
हा,
मग घ्या ना तोपर्यंत.
झालंय रेडी ना? आता त्याचं ज्वेलरी घालूया आणि मग शूट करूया. चलो, चला चला, हा चला चला, तुम्हाला ज्वेलरी देतो घालून, मी ज्वेलरी घालून देतो. काय पाहिजे तुम्हाला? काय पाहिजे, काय पाहिजे? आता याला ज्वेलरी घालताना पण शूट घ्यावं लागेल ना दीपू?
हो.
मग ही पाहिजे रे. प्रिया, अगं ज्वेलरी घालताना एक शूट घेऊ दे ना मग.
मग तेच बोलले ना मी. आई मिठा लगा उसको. तोंडात जाईल ना त्याच्या, घशात घशात जाईल डायरेक्ट येडा.
हा, पतंग टाका तुम्ही प्रियंका दीदी इथे.
नीचे से नीचे से पकडा, उलटा.
<laughs> पकडी क क
इकडे ये प्रीतू, हसवायला इकडे ये. शोना, कोणाचं बाळ आहे तू? कोणाची बाळ आहे?
रडतोय बरोबर, त्याला
हशा
ते
खूप मुश्किल हसवायचा
हशा.
ते स्प्रेड करा ना नेकले आपलं हार गाडला.
प्रयत्न चालू आहे. हार असं का टाकला ग?
हा,
राहू दे, तो काहीच ठेवत नाही. हचा, पैसे द्यायचे का तुला हसायचे आता?
पेर पेर हटा थोडासा.
कोको बाळा, ए राजा, कोणाचं बाळ आहे तू? कोणाची बाळ आहे तू? कोणाचं बाळ आहे? ऐकतच नाहीये प्रीतू.
लाईट दादा मुंह मत कर.
आता आम्ही मंदिरात चाललोय शूट करण्यासाठी, कारण आम्हाला टाइम कमी झालाय. सूर्य पूर्ण गेल्यावर प्रियाला आठवण आली. हा, इधर से सीधा निकलने का. चावी दे एक मिनिट गाडीची, मला चष्मा आला ते माझा.
आता मंदिरात थोडंसं शूट घ्यायचं आहे. पहिले दर्शन घेऊन टाकलं त्यांनी
पहिले फोटो व्हिडिओ निकाल
आणि आता सेटअप करतायत.
पहिले.
पहिला फोटो आणि काढून घे.
चल मग व्हिडिओ घेऊ आधी.
सूर्य सगळा गेला.
अजून लाईट आहे थोडी. तुम्ही असं चढता नाही.
छान दिसतंय प्रिया.
चढवते मी का?
ये चड्डी कहाँ से आया इसका?
ये किट्टू दादा काय?
अच्छा, <laughs> इसलिए इतना बड़ा है.
मनात तुझी मूर्ती सजली, देवाघरा भावना पसरली. पावलामध्ये भजवांचे बोल, मी हरपले सपनूच्या बंधनी. संध्याकाळची आठवणी तुझ्या दरविळली सदावाणी. असले हे रत्नांच्या धुंद, तूच माझे सुरधुंद. तुझ्याच नावाचा देवा गजर करावा, प्रेम गंगा मनात तुझ्याच आधार हवा.
तुला ओव्हरऑल कॉन्सेप्ट का पाहिजे? फक्त मंदिरात तुम्ही पूजा करायला येतात हेच ना मेन?
तसं नाही घ्यायचंय मला, पूजेचा विषय काहीच नाही.
मेन
आपल्याला स्टेप्स आणि ते
बाप्पा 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 घालायचा, बाप्पा घालायचा.
एक मिनिट, अजून दोन तीन फोटो काढतो, मग व्हिडिओ काढतो. हा क्लोजअप काढतोय, थोडे पोजेस चेंज करा. हा एक मिनिट, एकदा इथे बघा कॅमेरामध्ये. आता व्हिडिओ तुम्हाला बघा.
बघू मला कसं येते अगोदर.
हे बघा.
हा जाम भारी आलं रे, मस्त आहे मस्त.
हां
जोरे काय काय? हो हो.
नहीं.
येऊ
एक सेकंड, मी काउंटिंग करतो. 1 2 3 and go. Slowly या, स्लोली. Okay, smile smile. पुढे बघा, पुढे. वन मोर टेक घ्यायला लागेल असं वाटतं.
परत एक वरती सगळं बघ.
एक परत घ्यायला लागेल. करा परत करा एकदा. हां, फेस फक्त थोडं क्लोज ठेवा आणि स्माईल.
खाणं बस झालं आणि Diet करा आता, लाज वाटत थोडीफार.
पटापट खाऊन घेतात सगळं. बस.
अंधार झाला आता, जवळपास शूट पण कम्प्लीटच होत आलाय. कोको बाळ खूप रडतोय आता. चला पिऊ, पटकन आवरा, उरलेला शूट आपण घरी करूया.
हा, घरीच करायचं.
अरे बापरे, तुला काय रडून दाखवतो, लगेच रडून दाखवतो. <laughs>
Slowly smile.
Slow slow slow, बहुत फास्ट है. उसका स्लो में फिर अच्छा आता है.
Okay done.
झालं?
झालं, मॅडमचं शूट झालंय तरी पण म्हणजे अर्धा झालाय, उजेड गेल्यामुळे आम्ही घरी आलो.
नाही, अजून बाकी.
आता घरच्या या सेटअप वरती करायचंय.
आउटडोअर अगोदर केला, आता इंडोर करायचंय आम्हाला फोटोशूट. ते अर्ध डेकोरेशन झालंय, पण आधी विचार केला की थोडं एनर्जीसाठी काहीतरी खावं म्हणून बिस्किट आणले खालून प्रीतम.
पण आता चाय ब्रेक झालाय. बाळाला झोपवलं, व्हेरी गुड, मस्त काम केलं.
इकडून हे स्क्रोल करा हे वाला राईट साईड.
हा,
बघू दे कसे आले फोटो.
वाव, जाम भारी आले रे.
हे तर असं
ये कौन सा लुक गुड्डे?
हॉस्पिटल फोटो.
गुड्डे आपको
हां,
हा, तर टाइम बघा किती झालाय, 9 वाजलेत आणि मॅडमचा आता सेकंड लुक आहे.
नाईट शूट झाला.
एकदम एका दिवसातच सगळी तयारी चालवली सगळी प्रियाने.
लुक सेकंड लुक केला आमचा.
हो, सेकंड लुकच सांगतोय ना, एका दिवसातच सगळं शूट करून घ्यायचंय तिला आता.
ऐसे ही करने का एक दिन में दो करने का, मैं तो करती हूँ ऐसे.
इस पे क्या ड्रेसिंग भी चेंज कर सकते ना आपण.
हाँ वही.
सगळं व्हिडिओ वगैरे आमचे सगळे झाले. प्रीतमचं माझं बाळाचं नाही झालं, बाळाचं झालं अर्धा, पण मग प्रॉपर तो स्माइल देत नव्हता आणि इरिटेट झालेलं, म्हणून विचार केला उद्या निवांत त्याचं सगळं खाऊन पिऊन मस्त व्हिडिओ बनवू.
इरिटेट झाला त्याला, त्याला ते ज्वेलरी वगैरे त्रास होतोय त्याच्यामुळे.
हा हा, सगळं पॅकअप करतो आणि जेवण बनवते, कारण खूप जास्त भूक लागली आहे.
कोको हो ना, 10:30 झाले.
गरिमा ये आणाय निकाल ना. कोणाचं बाळ आहे तू, कोणाचे बाळ आहे सोनाडे?
साउथ इंडियन.
अरे बापले,
आमच्या बाबडीला इकडे खाली ठेवून दिलंय मी खेळायला.
लाईट कम लग रहा है. ब्लैक साड़ी होती ना तो मैं पहनती, अच्छा दिखता ना.
कोको
हाँ वही.
काय करत? हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर. बापरे, काय झालं, का बरं रडती?
कांदा कापला.
मला वाटलं काय झालं. शूट झाला सगळं. हे बघा आता गॅस पण बदलून टाकला आम्ही.
छान मेकअप केला माझ्या गरिमाने, मस्त झाला, खरंच मस्त लुक झाला, दोन्ही लुक छान झाले, खूप भारी आले.
हो खरंच खूप फोटो तर जाम भारी आले आणि फोटो मी खूप छान आलोय. कोको आलो आलो आलो.
तुम्ही आणि मी नाही का
तू पण खूप छान, तू ऑलवेज छान दिसते. मी आज जरा जास्त छान दिसत होतो प्रिया.
ब्लॅक मध्ये मस्त आले दोघं पण, आपण मस्त मेकअप पण छान केला तुम्ही.
येस, आता आम्ही बिर्याणी बनवतोय फास्ट फास्ट. 11 वाजले
11 वाजले, भूक लागली आहे आणि पटकन बिर्याणी टाकून देते.
आणि आमच्या बाळ पण नुसतं आवाज देत, नुसतं रडतंय आज. तेव्हा आम्ही घेतो त्याला. Bye bye, thank you so much.
तुम्ही घेतला ना?
मैं मुस्लिम लग रही हूँ.
<laughs> चलो, हा फायनली झालं, 11 वाजत आले आता.
फायनली झाला. फायनल.
हळूहळू जा.
हा.
बाळा Bye bye.
Okay, bye bye.